Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा टेटचा पेपर आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना हा जे आता व्हिडिओ बनवत आहे हे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे असलेले आता 4 ते 5 दिवस आहे. आपल्याला माहिती आहे की अजूनही हॉल तिकीट, आजही हॉल तिकीट आलेले नाही आहेत आणि 27 तारखेपासून आपला पेपर आहे. 3 दिवस ही परीक्षा पुढे गेलेली आहे. 27, 28, 29 आणि 30 हे 4 दिवस पहिला टप्पा असणार आहे आणि दुसरा जो टप्पा असणार आहे तो 1 आणि 2 दिवस सुट्ट्या असणार आहेत आणि नंतर ती 31 आणि 1 2 दिवस सुट्ट्या असणार आहे आणि पुन्हा 2, 3, 4 आणि 5 असे 4 दिवस, असे 2 टप्प्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. म्हणजे 8 दिवस परीक्षा चालणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्या दिवशी पेपर आहे म्हणजेच 3 दिवस त्यांच्यासाठी बाकी आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचा 5 तारखेला पेपर असेल असे त्यांना 7 ते 8 दिवस त्या विद्यार्थ्यांकडे वेळ आहे, म्हणजे 10 दिवस पकडून चाला. मग या शेवटच्या 10 दिवसामध्ये किंवा 3-4 दिवसामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे त्या संदर्भाने हा व्हिडिओ बनवत आहे आणि हे महत्वाचं आहे. हे जर आपण केलं तर आपल्या नक्कीच मार्क्समध्ये ती वाढ होणार आहे आणि आपला स्कोअर सुद्धा जास्त असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जर आपण केलं नाही तर आपल्याला 10 ते 20 मार्क्स हे कमी असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा जास्त स्कोअर आपला असणार आहे तो शिक्षक बनणारच म्हणजे बनणारच, हे नक्की आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे आणि ह्या ज्या 5 ते 6 बाबी आहेत ह्या महत्वाच्या बाबी असणार आहे, ज्या महत्वाच्या बाबी असणार आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे असे अपडेट असतील ते अपडेट आपल्या या चॅनलवरती, शिक्षणाच्या संदर्भातील अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. पहिला विषय आहे की टेट परीक्षेचा आपण आतापर्यंत अभ्यास केलेला असेल तरी पण, कारण परिपत्रक आधीच काढलेलं आहे महाराष्ट्र राज्य परिषद पुणेने, म्हणजे आपल्याला 3 महिन्यापूर्वी हे परिपत्रक निघालेलं होतं आणि ते वेळ मिळालेला आहे. तरी पण आता 3-4 दिवसांमध्ये किंवा या 7-8 दिवसांमध्ये ज्यांचा शेवटच्या दिवशी पेपर असेल किंवा 4 तारखेला किंवा 3 तारखेला त्यांना वेळ मिळत आहे, तर या वेळेत काय करायला पाहिजे ही 5 ते 6 बाबी आपण सांगतो आहे. पहिली बाब आहे की रिव्हिजन. रिव्हिजन करणं आपल्याला गरजेचं आहे. ज्या गोष्टी आपण केलेल्या मराठी असेल किंवा इतर इंग्रजी असेल, हे जे विषय आहेत हे विषय, या विषयाची आपल्याला रिव्हिजन करायची आहे. मग रिव्हिजन करताना दुसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे काय, तर नवीन काही वाचायचं नाहीये आपल्याला, रिव्हिजन करायची आहे तर ज्या बाबी आपण वाचलेल्या आहेत त्याच गोष्टीवरती आपल्याला रिव्हिजन करायची आहे. त्यात दुसरा विषय म्हणजे काय की नवीन आपल्याला कोणत्याही विषयाला हात लावायचा नाही. माझं हे राहून गेलं, माझं ते राहून गेलं, आता ते मी करू का, आता माझं होईल का, याच्यात गोंधळ आपल्याला करायचा नाहीये. जे वाचलेलं आहे ते बस झाला, त्याच्यानंतर आपल्याला आता काहीच वाचायचं नाही. जे झालेलं आहे त्यांची रिव्हिजन करा, त्या बाबीची रिव्हिजन करा. तुम्ही जर काही काढून ठेवलेलं असेल, काही नोट्स काढले असेल तर नक्की ते वाचा. म्हणजे रिव्हिजन पहिला विषय आहे रिव्हिजन करणं. दुसरा विषय आहे की कोणतीही नवीन गोष्ट त्या ठिकाणी वाचायची नाही, नवीन बाब त्या ठिकाणी पेपरसाठी पकडायची नाहीये. कोणी काही सांगत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, आपण आपल्याच डोक्याने चालायचं आहे. जेवढं वाचलं आहे तेवढं सफिशियंट असणार आहे. नंतर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की सराव पेपर सोडवणे. जे काही तुमच्याकडे सराव पेपर संच असेल, वेगवेगळ्या विद्याभारतीचे आहे किंवा इतर पब्लिकेशनचे आहे, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल, जे क्लास लावलेले असेल, तुम्ही ऑनलाईन क्लास असेल त्यांच्याकडे उपलब्ध असणारे असतील, ते सर्व पेपर तुम्ही सोडवून पाहणं म्हणजे सराव पेपर सोडवणं हे महत्वाचा मुद्दा आहे. हा तिसरा विषय असणार आहे, ते सोडवून पाहणं गरजेचं आहे. कारण यात तुम्हाला जो विषय तुमचे जे आतापर्यंत जे झालेले काही टॉपिक आहेत, जे जुने झालेले पेपर आहेत, त्यातलेच पेपर या ठिकाणी रिपीट होणार आहे. म्हणजे ज्याच माध्यमातून तुम्हाला ते कॉपी पेस्ट टाईप तुम्हाला ते वाटणार आहे आणि पेपर सोडवताना तुमचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणून सराव पेपर सोडवणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्हाला वेळ सुद्धा वाचेल आणि त्यात तुमचं डोकं सुद्धा लागेल आणि उत्तर सुद्धा पटकन काढता येणार आहे. हा तिसरा मुद्दा असणार आहे. चौथा विषय आहे, चौथा मुद्दा आहे जो आपल्या सर्व विद्यार्थ्यांना महत्वाचा आहे, पेपर सॉल्व्हिंग मेथड. म्हणजे पेपर कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. जो पेपर सोडवण्याचं मी तुम्हाला सांगितलं, तर पेपर सॉल्व्हिंग मेथड तुम्ही कसं करायचं, म्हणजे चारही ऑप्शन पाहिजे का, की ऑप्शन स्किप करायचं आहे, की चारपैकी एक ऑप्शन आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत आपण वाचला आहे तर स्किप करून टाकायचे बाकीचे ऑप्शन आणि जो खरा आहे त्याला आपण क्लिक करायचं. म्हणजे आपल्याला त्यामुळे काय होत आहे, वेळ वाचत आहे. आपला विषय तो आहे की पेपर सॉल्व्हिंग मेथड आपल्याला या ठिकाणी यूज करायची आहे. जे काही 4-5 दिवस आपल्याकडे वेळ आहे, 7 दिवस वेळ आहे, त्यामध्ये हे केलं तर आपला वेळ सुद्धा वाचेल आणि ज्या प्रश्नाला जास्त वेळ लागेल त्या प्रश्नासाठी आपल्याला जास्त वेळ सुद्धा देता येणार आहे आणि कमी वेळेत हे प्रश्न बाकीचे जे आहेत ते सोडवता येणार आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की 200 प्रश्न आपल्याला 120 मिनिटांमध्ये आपल्याला सोडवायचे आहे. त्यात पॅसेज पण असणार आहे, इतर गोष्टी पण असणार आहे, ज्यात आपल्याला 200 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळे वेळ आपल्याला वाचवणं गरजेचं आहे, कमी वेळात त्या पेपर सोडवायचा आहे, त्यासाठी पेपर सॉल्व्हिंग मेथड आपल्याला यूज करणं गरजेचं आहे. पाचवा मुद्दा असा आहे की पेपर टाइम मॅनेजमेंट आपल्याला करायचा आहे. मग पेपर टाइम मॅनेजमेंट कधी होईल, हे समोरचे जे दोन मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहे, एक सराव पेपर सोडवणं आणि दुसरा आहे पेपर सॉल्व्हिंग मेथड जे यूज करायची आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही यूज केल्या आणि जास्तीत जास्त पेपर तुम्ही दररोज जर दोन जर पेपर सोडवत असाल तर नक्कीच तुमचा पेपर टायमिंग मॅनेजमेंट हा बेस्ट असणार आहे. कारण 200 प्रश्न आपल्याला 120 मिनिटात सोडवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी हा महत्वाचा विषय असणार आहे जो पेपर टायमिंग मॅनेजमेंट आपल्याला करायचा आहे या 4 ते 5 दिवसांमध्ये. नंतर सहावा जो पॉइंट आहे आणि महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लॉजिक डेव्हलपमेंटवर आपल्याला भर द्यायचा आहे. मग लॉजिक डेव्हलपमेंटवर भर कसा देता येणार आहे, कारण आपल्याला माहित तर्काची आहेत, बालमानसशास्त्राचे प्रश्न आहेत, असे जे काही प्रश्न असतात किंवा इतर जे प्रश्न असतात जे 120 मार्काचे आपले अभिज्ञतेचे प्रश्न आहेत किंवा मॅथचे प्रश्न आहेत ज्याचे रिलेटेड आहे, तर अशा वेळेला तर्कावरती जे काही येणारे लॉजिकवरती येणारे जे प्रश्न आहेत ते जर तुम्ही या 7-8 दिवसांमध्ये किंवा या 4-5 दिवसांमध्ये वारंवार सोडवून जर बघितले तर आपला लॉजिक लवकर डेव्हलप होतं. आणि जसाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे किंवा 4 ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्या 4 ऑप्शन मधला आपला जो डोकं पटकन लागतंय ते लॉजिक लवकर डेव्हलप होऊन आपलं उत्तर सुद्धा आपण पटकन काढता येते. म्हणजे आपल्याकडे टाइम मॅनेजमेंटसाठी सुद्धा हा प्रश्न म्हणजे हे जे आपण सोडवणार आहोत किंवा हा मुद्दा जो आहे लॉजिक डेव्हलपमेंटचा, हा पेपर सॉल्व्हमुळे, पेपर टाइम मॅनेजमेंटमुळे, या सर्व गोष्टीमुळे या सर्व गोष्टी होणार आहेत आणि त्यामुळे आपले जे मार्क्स आहेत ते वाढू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, 20 ते 30 मार्क्स आपल्याला या जर पद्धतीने आपण जर अभ्यास केला तर वाढू शकतात. जर आपण time management, paper solving method, सराव पेपर आणि नवीन काही न वाचता रिव्हिजन जर का आपण केली तर नक्कीच 140 अबो, 150 अबो आपण सर्व विद्यार्थी असणार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. मग या 6 मुद्द्यांचा आपल्याला विचार करायचा आहे आणि <clears throat> याचनुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. राहिलेले जे काही 5 ते 6 दिवस आहे किंवा ज्यांचा पेपर 5 तारखेला आहे त्या विद्यार्थ्यांकडे 12 दिवस आहेत, ज्यांचा 8 तारखेला असेल त्यांच्याकडे समजा 8 दिवस किंवा 10 दिवस आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की नवीन काहीच वाचू नका, आहे तेच पेपर तुम्हाला वाचायचे आहे, तेच टॉपिक वाचायचे आहे. गणिताचं, अभिज्ञतेचं तुम्ही प्रॅक्टिस जास्त करा आणि त्याच माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपला स्कोर जास्तीत जास्त कसा राहील यासाठी प्रयत्न करा. कारण येणारी जी काही तिसरी टेट आहे या टेट मध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स मिळवून शिक्षण विभागामध्ये आपण लवकर रुजू व्हाल आणि शिक्षक भरतीमध्ये आपली निवड व्हावी यासाठी हा प्रयत्न आणि ही जे काही मी 6 मुद्दे सांगितले हे महत्वाचे असणार आहे. आपल्याला ही जी माहिती मी सांगितलेली आहे ही आपल्याला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला जर याच्यात काही अजून ऍड करायचे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.